तर मंडळी, मला आता तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुमच्यापैकी किती लोक मराठी स्टँडअप कॉमेडी बघतात? हात वर करा बघू. आणि आवडते का सगळ्यांना मराठी स्टँडअप कॉमेडी? संपदाताई, तुला?
मला तर बुवा फार आवडतं स्टँडअप कॉमेडी. मी अगदी जबरदस्त मनमोकळेपणाने आणि पोट धरून धरून हसत असते.
पण मंडळी, तुम्हाला वाटत असेल की स्टँडअप कॉमेडी हा आत्ता नवीन ट्रेंड आहे, आजकालचा प्रकार आहे. पण मला सांगा की या सोशल मीडियाच्या जमान्याआधी मराठीतले कोणकोणते कलाकार स्टँडअप कॉमेडी करत होते? अर्थात तेव्हा त्याला स्टँडअप कॉमेडी म्हणत नसतील, पण प्रकार तोच.
तसं विचारलंस तर मला आठवतात म्हणजे लक्ष्मणराव देशपांडे, नंतर वपू काळे आणि शंकर पाटील.
आणि आपले भाई?
ओ, त्यांना विसरून कसं चालेल? पु ल देशपांड्यांना तर आपण विसरूच शकत नाही, कारण आपल्याकडच्या एकपात्री प्रयोगाचा आणि तेही स्टँडअप कॉमेडीचा पहिला सुरुवात ज्यांनी केली ते म्हणजे पु ल देशपांडे. लक्ष्मणराव देशपांड्यांचं वऱ्हाड निघाले लंडनला पासून ते पुलंनी अजरामर केलेली त्यांची विविध कॅरेक्टर्स आपण ज्यांना म्हणतो, नारायण, रावसाहेब, अंतू बर्वा, ही पात्र आजही आपल्याला तितकीच हसवतात, नाही का?
खरंय. तर आपल्या पुलंची ना काही बातच और होती. माणूस मल्टी टॅलेंटेड म्हणजे काय असावा ना, हे आपण कोणाकडून शिकावं तर फक्त आणि फक्त आपल्या पु ल देशपांड्यांकडून. कारण मंडळी, पु ल लेखक होते, कवी होते, गायक होते, दिग्दर्शक होते, संगीतकार होते, अर्थात उत्तम स्टँडअप कॉमेडियन होते, लेखक होते. बाप रे बाप, अहो मला बोलताना देखील द-, दम लागतोय. त्या माणसाने कशा इतक्या गोष्टी केल्या असतील कुणास ठाऊक. याच पुलंसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
चला तर रसिक प्रेक्षक हो, पुलंची एक झलक आपल्यासाठी इथे घेऊन येत आहे शुभम जोशी.
मंडळी, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
आधी मला सांगा की ऐकू येते का आवाज? कारण ओके, मागपर्यंत ऐकू येते. बर, मी पु ल देशपांडे आणि आज मी पाळीव प्राण्यांबद्दल बोलणार आहे. तर पिंजऱ्यातला सगळ्यात लोकप्रिय पक्षी म्हणजे पोपट. पण पोपटाला एकही अक्षर बोलता येत नाही हे मी लहानपणीच ओळखलं होतं आणि शेजाऱ्यांचा राग ओढवून घेतला होता. पोपटाचं बोलणं हे त्याच्या मालक किंवा मालकिनीने आधीच मनात धरलेलं असतं. पोपट फक्त किल करतो आणि त्याचा अर्थ काय वसंतराव, काय जेवण झालं का, आज काय पुरणपोळी का, वा मजा आहे तुमची, बायको छान छान पदार्थ बनवते, एवढा अर्थ होतो याचा. काय सांगू, आजवर मी हजारो पोपट पाहिले. किलकूट असली अक्षर एखादं मग किंचाळणारा पक्षी आहे हा. तसं पाहिलं तर हौस म्हणून पाळले जाणारे पाळीव प्राणी तीनच, पोपट, मांजर आणि कुत्रा. एका माणसाने माकडही पाळलं होतं, पण दोघांचा अजगरपणाची इतकी चढाओढ चालायची की कोणी कोणाला पाळलेच कळत नसे. काका कुवा ह्या श्रीमंत पक्ष्याचं दर्शन मला फार घडले नाही. आणि ह्याचाच एक जगमालकी कुसुकू नावाचा काफरिकन भाऊ सगळं सगळं बोलत असल्याच्या कहाण्या मी ऐकल्या. आमच्या गल्लीत एका माणसाच्या घरी हा पक्षी टांगलेला असायचा. हा काका कुवा जो कोणी रस्त्यातून येणाऱ्या जाणाऱ्यांना ए पानवाल्या, ए जोश्या, काय रे सोमान निघालस काय असं ओरडायचा. काही वेळाने ना, काही दिवसांनी त्या घरातले थोडे आदू असणारे आजोबा वारले आणि त्या हाकाही बंद झाल्या. माझ्या आयुष्यातला मी ऐकलेला पहिला प्लेबॅक. पण त्या घरातली माणसं म्हणतात की बाप्पा गेले आणि आमचं कुसुकूचं बोलणंही बंद झालं हो. होईल नाही तर काय, त्या बिचाऱ्यांचा बोलवणीचा धनीच गेला. खरं सांगू तर या सर्व पाळीव प्राण्यात कुत्रा हा सगळ्यात जास्त त्रास आहे. पण मला प्रश्न पडतो की कुत्रा उच्चारावे की कुत्रा पाळणारे. अलीकडे माझे एका कुत्रीच्या मालकिनीने माझा भयंकर अपमान केला होता. काही कामासाठी मी त्यांच्या घरी गेलो होतो, तर त्या बाईसाहेब मला समोरच्या आरशात बघून दुःखाचे पोजेस घेत होत्या. आणि दहा मिनिटं झाली, मी दहा पंधरा मिनिटं होतो आणि त्या बाईसाहेब नुसतं सारखं उसासे टाकत होत्या. कसं अगदी ओक ओक वाटते नाही. मला तर काय ओक दिसत नव्हतं. मी त्यांना म्हणालो काय झालं? अहो इतका वेळ झाला, तुम्हाला एकदाही आठवण झाली नाही कोणाची? अहो कोणाची काय कोणाची विचारता, सिंड्रेला दिसली का तुम्हाला? सिंडरेला. माझ्या डोक्यात लख्ख प्रश्न प्रकाश पडला. दरवेळेला ती माझी चप्पल चोरून अंगठा चावणारी ती छळवादी कुत्री मेली की काय वा. पण ह्या चेहऱ्यावरचा आनंद मी लपवायचा प्रयत्न केला आणि मी नुसतं असं म्हणलं ठीक आहे असं झालं का? आणि त्या बाईसाहेब म्हणले अहो दोन दिवस झाले हॉस्पिटलात आहे. आहे हा शब्द माझ्या तोंडातून चुकून गेला. आणि त्यानंतर बाईसाहेब मला इतक्या बोलल्या इतक्या बोलल्या की काही वेळाने त्यांच्या तोंडातून शब्द नाही यायचा, नुसतं असं ऐकायला यायला लागलं. परवाचीच गोष्ट आहे, मी मिसेस गणपुल यांच्या घरी गेलो होतो.
पण त्यांची ती विक विक्टोरिया नावाची कुत्री अजिबात बोलू देईना. मी चालू केलं की खरं तर हुंड्याला आमची भो भो ही विकी. आणि मिसेस गणपुले, अगो असं काय करते विकी, थांब ना जरा, तू तुझं लग्न नाही आहे अजून, अहो तू काकांना ओळखलंस का? भो भो. म्हणजे ह्या विकीचा मी काका हे तिला माहिती होतं. काय सांगू, अजिबात बोलू देईना मला ही विक्टोरिया. शेवटी मी श्री गुरुदेव दत्त म्हणला आणि त्या विक्टोरिया त्या विकीचं मनसोक्त कौतुक चालू केलं. अहो गणपुले बाई, तुम तुम्ही त्या मे मेजर मुजुमदारांची कुत्री पाहिली का? शॅगी का बॅगी काय म्हणतात तिला, कसली भिकारी कुत्रं पाळतात ती लोक. छे छे छे. मी तासभर होतो त्यांच्या घरी, नुसतं मेल्यासारखी पडली होती. अय्यो खरंच? हो मग काय सांगू तुम्हाला, कुत्रं कसं असं खेळतं भुंकतं हवं ना तुमच्या विकीसारखं. हे बघा, मी मी त्यांना शेवटी म्हणलं की एक्सक्यूज जरा, मी आतापर्यंत अनेक कुत्री पाहिले पण मिसेस गणपुल्यांची सर नाही. अय्यो काय सांगता, थांबा चहा आणते. मग माझ्यासाठी चहा आला, मस्त गरम पोहे आले आणि सगळं काम व्यवस्थित झालं. शेवटी मी हे सगळं प्राणी समस्याचा विचार केला आणि स्वतःच एक कुत्रा पाळायचं ठरवलं. रीतसर कुत्र्यासारखा दिसणारा कुत्रा आणला, दुष्यंत नावाचा. आणल्यापासून पंधराव्या दिवशी एका टीका कार्यालयाला दुष्यंत चावला आणि त्यानंतर आठ दिवस फडफडत होता दुष्यंत. काय खोटं कशाला, एकदा माझ्या मी लिहित होतो तर शाई संपली होती, तर त्या शाईचं डब्बी पण आणलं त्या दुष्यंतनी. काय सांगू, परवा एका नाटकातल्या विनोदाला सुद्धा हसला दुष्यंत. पण हल्ली ना लोक मला जरा टाळायला लागले. काय करणार, मी माझ्या बायकोला म्हणालो लोकांना चांगलं बघवत नाही, नाही का रे दुष्यंत? आणि दुष्यंत चक्क नाही तर काय असं म्हणाला. परवाचीच गोष्ट आहे, अगदी परवाचीच गोष्ट. धन्यवाद. एकच मी तुम्हाला सांगतो की मला स्वतःला म्हणजे शुभम, मला पाळीव प्राणी आवडतात, त्याच्यामुळे नंतर मला येऊन विचारू नका की हे हे फक्त विनोद विनोदासाठी घ्या, मला आवडतात पाळीव प्राणी. Okay, thank you.